राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
या बक्षीस आणि त्यांचं अभिनंदन करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या जामनेर नगरीच्या प्रथम महिला नगराध्यक्षा आमच्या मातोश्री सौ साधनाताई, आदरणीय जे के काका, आदरणीय तुकाराम आप्पा, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आदरणीय इंगळे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय अशोक भाऊ, त्या निमित्तानं दिव्यांग बांधवांना पंचायत समितीच्या माध्यमातून बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकलींचं वितरण देखील माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रयत्नाने आज इथं आपण करतो आहोत. तर ते उपस्थित सर्व दिव्यांग बांधव, मित्र, आपल्या सर्वांना माहीतच आहे, गेल्या 2014 नंतर देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या उक्तीला अनुसरून काम करणारं सरकार आलं आणि या देशातला जो शेवटला घटक असेल, जो दुःखी, कष्टी, वंचित घटक असेल, त्याला न्याय देण्याचं काम आपल्या या सरकारच्या माध्यमातून गेल्या 2014 पासून तर आजतागायत चालू आहे. देशामध्ये नरेंद्रभाई मोदीजी, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये या देशाची, राज्याची आणि या जिल्ह्याची घौडदौड मोठ्या जोरात सुरू आहे. आपण पाहिलं असेल की घरकुल ज्याला मागेल त्याला घरकुलाच्या योजना आल्या. आज इथं अनेक लाभार्थ्यांना आपण घरकुलाचा देखील त्यांचा सन्मान केला. अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की त्यांनी वेळेच्या आधी टार्गेट पूर्ण केलं म्हणून त्यांचा आपण सन्मान केला. परंतु मित्र हो, जेव्हा जनाभिमुख सरकार असतं, लोकांच्या अगदी छोट्या समस्या समजून घेणारं सरकार असतं, तर कसं जनतेचं भलं होतं हे या निमित्तानं आपण पाहता. अनेक योजना ज्या वंचित, दुर्लक्षित घटक असतील त्यांच्यासाठीच्या योजना आपल्या सरकारनं आणल्या. आपण पाहिलं असेल, मागच्या काळामध्ये माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रयत्नातून जेव्हा भाऊ ग्रामविकास मंत्री झाले आणि ते खातं भाऊंकडे आलं, देशामध्ये सगळ्यात जास्त घरकुलं महाराष्ट्र शासनाने मंजूर केले. मोदी आवास योजना ही योजना सुरू झाली आणि बघता बघता प्रत्येक तालुक्यात असेल, पंचायत समितीला एवढं मोठं टार्गेट आलं की गावामधला कुठलाही घटक हा आता झोपडीत असता कामा नये, कच्च्या घरात.